परंडा आवाटी शरीफ बस पूर्ववत सुरू करण्याची वाळवा तालुका व इस्लामपूर शहराच्या नागरिकांची मागणी. येथील गेल्या अनेक वर्षापासून इस्लामपूर आगारातून सुरू असलेली इस्लामपूर परांडा आवाटी बस गेल्या 8 दिवस इस्लामपूर आगार प्रशासनाकडून बंद करण्यात आलेली आहे. ही बस सांगली मिरज, सांगोला, पंढरपूर, कुर्डुवाडी, परंडा आवाटी या ठिकाणी थांबत असते. सदर बसला पीरवली बाबा व विठ्ठलाच्या दर्शनासाठी व सोनारी येथील सोनार सिद्ध महाराज यांच्या दर्शनासाठी जाण्यासाठी खूप मागणी असते. अशामध्ये सदर बस सेवा ही गेल्या 8 दिवस बंद केली असल्यामुळं इस्लामपूर शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीनं आगार व्यवस्थापक दिलीप ठोंबरे यांना इस्लामपूर आवाटी बस पुनश्च एकदा सुरू करण्यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. लवकरात लवकर बस सुरू करावी ही विनंती करण्यात आली आहे. यावेळी ताजुद्दीन बाबा, अमीर हवलदार, सैफ मुल्ला, झाकीर मुजावर मामू, जहांगीर खानजादे, समीर सय्यद, इम्रान संदे, आयुब पठाण, शरीफ शिकलगार, फैयाज नदा, फिरोज पटेल, वाहिद मुल्ला, तन्वीर संदे, जाफर भोकरे, इरफान सय्यद तसेच बहुसंख्य युवक व नागरिक उपस्थित होते.